Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच राहा, स्वस्तच असताल, मजेत राहा सगळेजण. सकाळचे वाजले सव्वा सात. <clears throat> माझी आता देवपूजा पण झालेली आहे आणि मी आता टाकलेला इथं चहा, चहा घ्यायचा आहे. हे बघा, चहा टाकल्याचा. मिस्टर धुतात, तोंड धुतात मिस्टर. आणि एकीकडे माझी वॉशिंग मशीन पण चालू झाली. का तर आज आज मला जायचं आहे लवकर लेकीकडे. आज जाणार आहे ती जॉबला, कारण का रोज ती घरनं काम करते, पण आज जायचं आहे तिला ऑफिसला. त्याच्यामुळे मग माझी धावपळ झाली. पटपट आवरू म्हटलं, कारण का पिलूला सांभाळावं लागतं. <clears throat> पिलूचं पण पाहावं लागेल. आता मी आता चहा उकळला, आता चहा घेते. या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि मी आता स्वयंपाकाला लागते. ह्यांना पण चहा देते. ह्यांचंही तोंड झाले की तोंड धुवून झाले की चहा देते. या तुम्ही पण चहा. बघा, मी आज गवती चहा केलेला आहे. गव चहामध्ये मी आज गवती चहा टाकलेला आहे. गवती चहाचा चहा छान असतो सर्दीला, खोकल्याला आणि अशा वातावरणाला बरं पडतं, छान वाटतं. त्यामुळे मी आज गवती चहा टाकलेला आहे. हे बघा, आता झालेला आहे चहा, मी घेते आता. मैत्रिणींनो, बाहेर बघा वातावरण सगळं पावसाचा पाऊस चालू झाला आहे बारीक बारीक. त्याच्यामुळे आता गरम गरमागरम चहा घेते मी आता पहिला. माझे मिस्टर म्हटले होते की अगं उद्या मला, काल म्हटले होते की अगं मला उद्या डबा नेऊ नको, तुझी सकाळची धावपळ एवढी आहे तर. पण आता हे जर दिवस दिवसभर काय उपाशी राहणार आहेत का सांगा बरं. आता पावसाचे दिवस, कुठं काय मिळतं काय नाही, आणि बाहेरचं खाणं काय चांगलं आहे का? म्हणून मी ना त्यांचं न ऐकता सरळ पोळी भाजी करायला लागली आहे. त्यांना एक हे होतं गिलका, म्हणजे घोसाळ होता, घोसाळ्याची भाजी, घोसाळ चिरून घेतलं आहे, टमॅटो, घोसाळ, आणि त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ घालून भाजी टाकते. हे काय कढईमध्ये कढई घेते आणि भाजी टाकते. आणि एकीकडे मी कणिक पण तिंबून ठेवली आहे आणि मला पण होऊन जाईल ना पोळी भाजी, त्यासाठी मग मी स्वयंपाक करते. आणि विशेष म्हणजे ह्यांच्यासाठीच का तर हे बाहेर काही उपाशी राहणार का दिवसभर, यायला किती होतात काय, एकदा गेली की त्यांचा काही नेम नसतो, किती वाजतात, सहा काय सात काय आठ काय, काम जसे काम आहे तसं कामावर असतं. आणि मीठ संपलं होतं, त्यामधलं मीठ काढते आहे बरणीमधलं. आणि एकीकडे वॉशिंग मशीन पण चालू केले. अशा अशा प्रकारे मी भराभरा सकाळी कामं आवरली आज.
आणि नाश्ता पण करते. पहिला म्हटलं एवढे भाजी पोळी करून घ्यावी आणि मग नाश्ता करावा. आणि ज्या दिवशी आपण डबा नाही देऊ ना त्या दिवशी ह्यांचे हाल होतात, संध्याकाळपर्यंत तसेच उपाशी राहतात. हे बघा, पहिला भाजी कर करून घेते, भाजी टाकते आणि मग तोपर्यंत कणिक पण भिजून जाईल म्हटलं आणि मग पोळ्या करते. अशा प्रकारे माझं काम चालू होतं.
Cause you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me. Because you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me.
हे बघा, अशा प्रकारे मी भाजीवर झाकण ठेवले झालेले, म्हणजे भाजी टाकून झाली, झाकण ठेवलेले. आता पोळ्या करते. पोळ्या करायला किती वेळ लागते, दोघांचे तर पोळ्या करायच्या होत्या, त्याच्यामुळे मी म्हटलं पोळ्याच पोळ्या करून घेते नंतर ना. मी काय पहिला पोळ्या करून घ्यायला लागली. आता झालं, स्वयंपाकाला किती वेळ लागतं असा.
काल ना बातम्यामध्ये सांगितलं होतं की मोबाईल घेऊन तुम्ही किचनमध्ये तुम्ही मोबाईल ठेवू नका किंवा मोबाईलवर बोलू नका की स्फोट व्हायची शक्यता आहे, कारण तिथेच आपलं सिलेंडर असतं आणि सिलेंडर आणि मोबाईल काही दोघांचं काय व्हायरस घुसतं का काय माहीत नाही, पण काल ते स्फोट झाल्याचंच दाखवलं होतं बातम्यामध्ये. त्याच्यामुळे मला भीती वाटत होती. मी व्हिडिओ काढत होते खरं किचनमध्ये, पण भीती वाटत होती. खरंच मोबाईलमुळे होऊ शकतो असं आहे खरं नाही का, पण आपण कसं एवढं मनावर घेत नाही. ज्यावेळेस एखादं प्रसंग घडतो, समोर दिसतो आपल्याला, त्यावेळेस आपण घाबरून जातो, तेव्हा ते आचरणात आणतो. तसं एवढा काय आपलं डोकं चालत नाही की मोबाईल <laughs> मोबाईल घेऊन किचनमध्ये. पण अहो काही काही वेळेस काय होतं, मुलींचे पण फोन येतात म्हणून आपण काय करतो, मोबाईल चार्जिंग किचनमध्येच लावत असतो. त्याच्यामुळे ते किचनमध्ये नाही, बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये ठेवल्यानंतर आवाज येत नाही, पण तो तो मोबाईल असतो आपल्या जवळ असतो. अशा प्रकारे मी पटापटा पोळ्या करून माझा स्वयंपाक संपवला आणि मी नाश्त्याची तयारी करत बसले. मैत्रिणीनं सगळं माझं आवरलेलं आहे आता. हे बघा, आता मी टिफिन घेतले आणि मी माझ्या लेकीकडे निघते आता. लाईट बीट बंद केलेला किचनचा. आणि मिस्टरांचा आहे बघा डबा पण तयार केला आहे, नाश्ता डबा, आणि मिस्टर पण तयार झालेत, ते आता निघतील कामाला. त्यांचं हे पण तयार झालेत, आता नाश्ता करतील आणि टिफिन घेऊन निघतील आता ते पण. अशा अशा प्रकारे आमचं साडेआठपर्यंत सगळं आवरलं आहे. आता मी निघते आता माझ्या लेकीकडे. आता भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.